गुड मॉर्निंग भावानो, आज कुठेच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज सकाळी साडेचार वाजल्यात. आज आपल्याला लांब लांब जायचं आहे. सो आपण लवकर उठून लवकर आवरले आणि आता आपण निघणार आहे लवकरच. तर सगळं आपलं आवरल्यावर गाडी जरा साफसफाई करून घेतली. चला तर भावानो, आता आपण घरातून बाहेर पडलो आहे. सकाळचे साडेचार वाजल्यात. तर आज आपल्याला खूप फिरायचं आहे. आजचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे. तर सर्वांनी ब्लॉगवर कंटिन्यू राहा, ब्लॉग पूर्ण बघा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला. भावांनो, तुमचा सपोर्ट असणं खूप महत्त्वाचं आहे आपल्याला. तर चला पुढे आज आपण ब्लॉग कंटिन्यू करूया, काय काय होते. तर आता आपण आलो चेतन पाटील परिते यांच्या गोट्यावर. तर या गाईच्या ट्रीटमेंटसाठी आलतो आपण. दादांचा खूप मोठा गोटा आहे परित्यामध्ये. ते गाई खूप दिवस झाले लंगडायला, तीन चार महिने झालं. या गाईच्या ट्रीटमेंटसाठी आपल्याला यांनी बोलवलेलं. तर दादांसाठी चर्चा झाली, गाईची ट्रीटमेंट वगैरे सगळी आवरून घेतली आणि दहा पंधरा दिवसात आपण बघूया या गाईला काय काय रिझल्ट येते. तर आता आपण आलो संदीप पाटील परिते यांच्या गोट्यावर. दादांचा बैलाला पुढच्या पायात प्रॉब्लेम होता, नक्कीच घाण झाली. आपण एक दीड दोन महिन्यापाठीमागं हा प्रॉब्लेम त्यांना क्लिअर करून दिला होता. तर बैल पूर्ण आता रिपेअर झाला आहे, फुल कंडिशन झाला आहे, पत्रे वगैरे नीट बसले आहे. तर खूप दिवसानंतर आपण आलतो इकडे. दादा खूप दिवस झाला आपल्याला बोलवत होते, पण आपल्याला काही जायला जमलं नव्हतं. पण आज आपण आलो, फुलपैकी रिव्ह्यू घेतला, बैलाची कंडिशन बघितली, बैल फुल कंडिशन होता. दादाने आपल्याला व्हिडिओ दाखवले झोपलेले वगैरे, बैल कसा पळत होता, काय झालं होतं. हे ट्रीटमेंट केल्यानंतरचा व्हिडिओ आहे, त्यावेळी बैल पळत होते फुल कंडिशन. तर आता इथून आपण जाऊया पुढे. तर आता आपण आले भोगावती कारखान्यावर. हे हर्षा आहे आपलं, आपलं कौलवचं खास जोडीदार आहे. भाऊ पण आपल्याला खूप ठिकाणी खूप वेळ मदत केली आहे. तर ह्यो आजारी होता, त्यासाठी ह्याला बघायला आलतो. असं लाजाले बघा ते. तर भावा लवकर लवकर बरा होऊन बाहेर पडावं. भाऊ भरती करतोय, भरतीत पण त्याला यश चांगले यावं आणि भावानं लवकर लवकर भरती होऊन आमचं नाव तर काढावं. तर आता आपण आलो आहे परळ या गावी. दादा आपल्याला न्यायला आलते. त्या दादांच्या खोंडांची ट्रीटमेंट होती. तर आपण आता ह्यांच्या संग जाऊया.
तर आता आपण आले दादांच्या गोट्यावर. दादांच्या बैलांना नक्कीचा प्रॉब्लेम होता. दादांनी सांगितले की आपल्याला एक दोन मैदान झाले की नक्की सारखी सुटत्या, सारखे टोपणं निघत्यात, अशी निघून जात्यात, घाण होत्यात, हे डबरे वगैरे पडल्याला तुम्ही बघतायच. तर असा कोणताही प्रॉब्लेम असेल ते बैलाला आपल्याकडे शंभर टक्के रिझल्ट येईल. थोडे दिवस लागतील पण लवकरात लवकर आपण रिपेअर त्यांना करून देऊया. ट्रीटमेंट व्यवस्थित ठेवलं की शंभर टक्के बेस्ट रिझल्ट येतील. तर आता इथं दादांचं सगळं ते बघितलं, दोन्ही पायांचं पुढच्या दादांच्या दोन्ही पायांच्या पुढच्या ला घाण होती. तर हे सगळे दोन्ही पाय बघितले, याचं ट्रीटमेंट वगैरे सगळं आवरून घेतलं. दादांना सांगितलं काय काय करायचं काय नाही. आपली रुद्राची स्पेशल पावडर त्यांना दिली आणि ती ट्रीटमेंट वगैरे करून तिथून आता आपण बाहेर पडणार आहे. दादांना सांगितले पंधरा वीस दिवसात त्यांचा रिझल्ट येईल. आता आपण आलो हिंद केसरी टप्प्याच्या गोट्यावर. नादोड्यातील बैल आहे हा, डांबरावर पळणारा. तर ह्याची आपण एक स्पेशल मुलाखत टाकणार आहे. बैलाची कंडिशन वेगळी होती, ह्याच्या पाठीमागं महिनाभर आला तो आपल्याला कंडिशन वेगळी होती. त्यावेळी आपण ह्याचं ट्रीटमेंट वगैरे केलं होतं आणि आज आपण फॉलोअपसाठी गेलो होतो त्यांच्याकडे. तर त्यांची एक मुलाखत आपण पुढच्या ब्लॉगमध्ये शंभर टक्के टाकत आहे. हा त्यांच्याच गोट्यावरील बारका टप्प्या आहे, नवीन आहे, अजून वासरू आहे. या वासरूच्या वाढीसाठी वगैरे आपण त्यांना लिक्विड वगैरे सगळं सांगितलं काय काय घालायला पाहिजे काय नाही ते. आणि तिथून आपण आता पुढे जाणार आहे. पुढे आपल्याला पोलीस बंड्या ह्याच्या गोट्यावर जायचं आहे. तर भावानं आपण आलो आता पोलीस बंड्याच्या गोट्यावर. तर डांबरावर चालू सीझनचा बादशाह फक्त आत्ता बंद आहे, कारण ह्याच्या नक्क्या दोन्ही सुटत आहेत, पत्री सकट नक्की उडून जात आहे. तर असंही कुठल्या बैलाचे प्रॉब्लेम असतील तर आपल्यापर्यंत शंभर टक्के पोहोचा, आपण त्याच्यावर रिझल्ट काढून देऊ. तर थोड्याक्यात आपल्याला इथं भेट झाली पन्या गुरव, हिंदकेसरी गाडीवान, कमी वयात ज्याने नावलौकिक केले, चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा हिंदकेसरी गाडीवान पनू गुरवची भेट घेतली. त्याचबरोबर बैलाच्या मालकांची आपली भेट झाली. तर हा आपला माऊली पाटलांचा हरण्या, कोनोडे हरण्या. तर बैल हा खूप दिवस झालं बंद आहे, याचा एक नक्की प्रॉब्लेम आहे, हो सॉल्व्ह होईन झाला आहे, यासाठी आपण आलतो. तर बैलाची कंडिशन बघितली सगळी, एका पायाची नक्की पूर्णपणे गेल्या, ते आपण आता त्यासनी ट्रीटमेंट वगैरे देऊन ती रिपेरी आपण करायचं आहे. कारण बैलाला खूप दिवस झाले, दोन दीड दोन वर्ष झालं बंद आहे, तसाच बैल सांभाळला आहे. म्हणून बैलगाडी क्षेत्रात एवढं महत्त्वाचं आहे. बैल पळताना सगळेच असतात, पण बैल बंद असल्यावर त्याकडे कोण बघत नाही. तर यांनी बैल बंद असताना देखील त्याकडे बघून दीड दोन वर्ष सांभाळ केला आहे. तर आता तिथून आपण आलो आहे प्रवीण मेजर यांच्याकडे. दादाने आपल्याला नाश्त्याला वगैरे घेऊन गेले ते. दादाचा एक बैल आहे, त्याची ट्रीटमेंट आपल्याला चालू आहे, त्याचा फॉलोअपसाठी आपण आलो आहे. तर दादांचा नाश्ता वगैरे केली, चर्चा वगैरे केली. भाऊ पॅरा कमांडो आहेत, त्यांनी आता सुट्टीवर आल्यात, त्यामुळे आपली गाठभेट झाली. खूप दिवसापासून भेटायचं होतं भावांना. तर आता आपण तिथून आलो यांच्या गोट्यावर. तर बैल जिथं सांभाळायला आहे तिथं आपण आलो आहे.
तर आता बैलाची कंडिशन बघत आहे आपण.
थोडक्यात राहिले बैलाची की पूर्ण नक्की गेलती आतली, पण आता ती आल्या बऱ्यापैकी भरून सगळी. एक तीस चाळीस टक्के राहिले ह्याचं काम. तर आता आपण ह्याचं एक फॉलोअपचं ट्रीटमेंट ह्याला देणार आहे. बैल जरा पाय उचलून उचलून धरत होता, त्यासाठी आपण ट्रीटमेंट ह्याला जरा थोडीफार द्यायची आहे. एवढी ट्रीटमेंट करून आपण इथून आता पुढे निघणार आहे. सगळी ट्रीटमेंट आवरून घेतली. तेवढ्यात आले आपले हिंद केसरी नालबंद, जे आपला सप्त हिंद केसरी हरण्या ते एकसंब्याला पळणार होता, त्यावेळी ज्यांनी पत्री मारलेली ते नालबंद आहेत. नालबंद डांबराव पत्री मारलेला टॉपचा विषय आहे नालबंदांचा. आज नालबंदाचा बड्डे होता, त्यासाठी आलते खडकनाथ नालबंद. आपण यांचा नंबरही स्क्रीनवर देणार आहे. जर कोणाला प्रॉब्लेम असेल पत्री बित्रीचा तर ह्यांना अवश्य फोन करा, हे तुम्हाला मारून देत्याल. तर आपण तिथून आलो आता नांगनूरमध्ये घोड्याच्या ट्रीटमेंटला आलतो आपण. तर घोड्याचा काहीतरी प्रॉब्लेम होता, सुहास भोजचा, त्यांच्या पाहुण्याचा हा घोडा आहे. तर घोडा बघितला तर चालताना पूर्णपणे लंगडत आहे. जो घोड्याचा उजवा पाय आहे तो पूर्णपणे सुजला आहे, त्यांनी डागून वगैरे घेतला आहे. घोडा डागून थोडे दिवस पळालं तर परत आणि बंद झाले. तर सगळी चर्चा वगैरे करून घेतली आणि घोड्याच्या ट्रीटमेंटसाठी आपण आता इथं आलो आहे. आता ही सगळी ट्रीटमेंट वगैरे आवरली. बघूया ह्याला कसा काय काय रिझल्ट येतो आहे. तोपर्यंत भावानं हे एक हत्यार बाहेर काढलं, एक नवीन हत्यार आहे, अजून झोपाझोपी वगैरे काय नाही चालू आहे. तर ह्याची एक आपण गाठभेट घेतली. कसं आहे कमेंट करून सांगा, तुम्हाला काय वाटतं हे हत्यार पुढे पळेल किंवा काय पळेल. तर आता आपलं.